पण तो नराधम ऐकण्याच्या लायकीचा नाहीये.
हे एक नशेली पदार्थ आहे.
साखळीने बांधलं होतं आणि पूर्ण रक्त आलं त्याच्या अंगाला.
सोलापूरच्या सेटलमेंट परिसरात एका ख्रिश्चन फादर विरुद्ध धर्मांतरासाठी दबाव टाकल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. संबंधित फादरनं महिलांना त्यांच्या धर्मातील देवता शैतान असल्याचे सांगत देवमूर्ती पाण्यात टाकून आमचा धर्म स्वीकारण्याचे आमिष दाखवल्याची माहिती समोर आली आहे. यासोबतच धर्मांतरास तयार झाल्यास 10,000 रुपयांचे आमिष दिल्याचा आरोपही करण्यात आला आहे. 55 वर्षीय रवी फादर असं या फादरचं नाव आहे. त्यानं सेटलमेंट परिसरातील एका पत्र्याच्या शेडमध्ये चर्च तयार केला होता. 20 जुलै रोजी या चर्चमध्ये काही महिलांनी भेट दिल्यानंतर त्यांना धर्मांतराचं प्रलोभन दाखवण्यात आलं असा आरोप पीडित महिलांनी केला आहे. महिलांच्या म्हणण्यानुसार रवी फादरने त्यांना तुमचे देव शैतान आहेत, ते तुमचे भले करणार नाहीत, त्यांना पाण्यात टाका आणि आमचा देव स्वीकारा असं म्हणत 10,000 रुपयांचं आमिष दाखवलं. तसेच त्यांना वाईन सदृश लाल रंगाचे पेय आणि ब्रेड खाण्यासाठी दिले असा दावाही करण्यात आला आहे. घटनेनंतर पीडित महिलांनी हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधला. यानंतर सलगरवस्ती पोलीस ठाण्यात रवी फादर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.